नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी ही बाईक ट्रॉली बनवून मिळते. तर कोणत्याही कंपनीचं कोणतंही मॉडेल असेल, नवीन जुनं, ते फक्त वर्किंग कंडिशनला पाहिजे. तर शंभर सी सीच्या वरती कुठल्याही टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर बाईक ट्रॉली साईज जर आपण बघितली तर पाच फूट लांबी आणि चार फूट रुंदीची अशी ही साईज आहे. तर खाली आपण याला पाटे दिलेले आहेत, तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्स, याच्यामध्ये आपण चेन कुठेही वापरत नाही, डायरेक्ट शाफ्ट जोडून ते आपण गिअरबॉक्सशी कनेक्ट करतो. तर दोन्ही चाकांना ब्रेक आहे, त्याच्यामुळं चढानी तुम्हाला चढायला पण काही अडचण नाही किंवा उतारायला पण तुम्हाला दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे एकदम कंट्रोलेबल आहे. आणि रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे वळवण्यासाठी सोपं आहे. तर जे लोकांना फक्त रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे समोर आणि पाठीमागे होणारी बाईक ट्रॉली बनवून पाहिजे असेल तर त्यांना तशी मिळते. आणि काहींना जर रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंगचं मॉडेल पाहिजे असेल तर डम्पिंगचं देखील मॉडेल या ठिकाणी बनवून मिळतं आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. कारण या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना हे आधुनिक कृषी यंत्रांचे माहेरघर, जिथे शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा आहे, तर शेतकरी बांधव सांगतील तसे अवजार या ठिकाणी बनवून मिळतात आणि प्रत्येक अवजाराचा लाईव्ह डेमो स्वतः शेतकऱ्यांना चालवायला मिळतो. त्याच्यामुळं शंका जे काय आहेत ते राहत नाही आहेत. तर हे बाईक ट्रॉलीचं जे मॉडेल आहे तर ते आपण सर्वच म्हणजे तुमचं पॅशन गाडी असेल, स्प्लेंडर असेल, एच एफ डिलक्स असेल, परत तुमचं टी व्ही एस असेल किंवा सी बी झेड असेल, पल्सर असेल, कुठल्याही कंपनीचं कोणतंही मॉडेल तुमचं असेल तर आपण त्याला ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर दूध उत्पादक शेतकरी बांधव बांधवांना चारा शेतातून घरी आणायचं असेल किंवा दूध डेअरीला घालायचं असेल, शेतकरी बांधवांना खतं बी बियाणं शेतात न्यायचं असेल, शेतमाल बाहेर काढायचं असेल शेतातनं, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, त्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल, मजूर शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, प्रत्येक कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. ग्रामपंचायतला देखील कचरा डेपोसाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता.